दुपारच्या बातम्यांमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला मोठी बातमी आहे. ठाणे महानगरपालिकेच्या प्रारूप प्रभाग रचना ही प्रसिद्ध करण्यात आली आणि यानंतर यावरती हरकती आणि सूचना मागवल्या होत्या. यावरती ठाणे महानगरपालिकेमध्ये सध्या सुनावणी सुरू झाली आहे. या प्रारूप प्रभाग रचनेवरती ठाण्यामधील महाविकास आघाडीचे नेते हे आक्षेप घेताना दिसत आहेत.
तुम्हाला मला बोलायचं आहे, पण स्वप्नीलपणाने बोलू नाही.
rajan vichare, jitendra awhad, avinash jadhav, kedar dighe हे सध्या महानगरपालिकेमध्ये उपस्थित आहेत.
स्वप्नीलपणाने आणि तुम्हाला कायदा काय सांगतो? कायदा सांगतो की कुठलीही व्यवहार्य आणि संलग्नता तपासून बघा.
आपण ज्यावेळी कायदा म्हणतो आपण ही मार्गदर्शक सूचना ना, मार्गदर्शक सूचना.
maharashtra महानगरपालिका अधिनियम, या अधिनियमाच्या द्वारे आपण निवडणुकीचे सगळे
MMC 1949.
ठीक नाही, पण त्यासोबत शासनाकडनं दिलेली सूचना जो आहे किंवा मार्गदर्शक सूचना आहे ते आपण वाचल्या पाहिजे, एवढंच सांगतो.
हो, वाचल्या वाचल्या,
नाही, आम्ही वाचले, फक्त त्या तुमच्याकडनं अंमलात याव्यात एवढी आमची अपेक्षा आहे.
एवढीच आमची इच्छा आहे.
10 जून 2025 ची लेटेस्ट सूचना आहे, त्याच्यात मार्गदर्शक तत्व देण्यात आलेले आहे.
येस येस, हो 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 हो,
शासनाने पण तेच सांगितलंय,
त्याच्यात कुठे विसंगती असेल ती बिलकुल आपण सांगावी.
तेच सांगतो आम्ही साहेब तुम्हाला.
100% तेच.
ठीक ठीक,
म्हणजे आपल्याला सेठी साहेब आपण आला ते आमचं नशीब आहे, आपल्याला ठाण्याची माहिती आहे, म्हणून मी सांगितलं टिपूजीनी वाडी आणि येऊर तुम्ही कुठलं जोडणार आहात तुम्ही मला सांगा.
हा हा ठीक आहे. आपण तो वॉर्ड वाईज जाणारच आहोत आपण.
आणि आपण आपला कुठला अधिकारी टिपूजीनी वाडीला जाऊन आला, आपला कुठला अधिकारी कौशाच्या डोंगरात जाऊन आला? केबिनमध्ये बसून माझं एक पत्र आहे निवडणूक आयोगाला 4 महिन्यापूर्वी लिहिलेलं आहे की वॉर्ड बनवताना आम्हाला एक माहिती आहे की वॉर्ड हे कोणी बनवत नाही, वॉर्ड हे बनवून तुमच्याकडे येतात, तुमच्याकडे म्हणजे तुमच्याकडे नाही, आणि तसा वॉर्ड बनवतो. त्यामुळे साहेब हे या प्रकरणामध्ये आम्ही काही आक्षेप घेतलेले आहेत. जर तुम्ही आम्हाला ईबीच दिलेला नाही तर आम्ही चर्चा कशावर करायची?
नाही, तो आता आपण मग एक एक करून जाऊ. म्हणजे एकदा मला असं वाटतं एक ओव्हरऑल जनरल सूचना होऊ द्या, मग आपण एक एक करून जाऊ. आणि याच्यात एक दोन दिवस एक्स्ट्रा लागले तरी माझी हरकत नाही. माझं म्हणणं आहे मी बिलकुल 100-200%
नाही, आमचा प्राथमिक प्रश्न आपल्याला हा आहे की आपण आम्हाला ईबी का नाही दिला? जेव्हा लोकांनी आपल्याकडे ईबी मागितला तेव्हा कायद्याच्या दृष्टीने ईबी देण्याचा मागण्याचा आम्हाला अधिकार असताना तुम्ही ईबी नाकारलात आम्हाला. तुम्ही ईबी आमच्यापासून का लपवून ठेवलात?
सर, ईबी लपवून ठेवलेला नाही आहे. ईबी आम्ही अधिकृत नाही आहोत ते देण्यासाठी, कारण आम्ही हा census commission ती आकडेवारी आम्ही घेतली, ईबीस घेतलेले आहे सर.
कोणत्या नियमाखाली?
आम्ही सुद्धा त्यांच्याकडूनच घेतलेले आहे.
तुम्ही अधिकृत आहात का नाही आहात?
होय सर.
नाही आहात का नाही आहात?
हो
आहात ना? हो.
हो हो. आम्ही सर, ती प्रॉपर्टी जी आहे ती सेन्सस कमिशनची आहे.
मग तिचा वापर तुम्ही केलाय का नाही केलाय?
त्याचा वापर करून आम्ही प्रभाग रचना केलेली आहे.
मग तुम्ही census commission तुम्हाला लिहून दिले का तुम्ही वापर करा?
नाही, तो वापर आम्ही करतोच आहे सर.
मग तो जर तुम्ही वापर केला तर तुम्ही आम्हाला का नाही देणार?
ओपन डॉक्युमेंट आहे.
तो ओपन डॉक्युमेंट आहे.
कुठेतरी वापरला ना तो तुम्ही कुठेतरी वापरला याचा अर्थ तो ओपन झालं.
तुम्ही वापरलात ना, तुम्हाला सेन्सस कमिशननी रायटिंग मध्ये दिले का वापरा म्हणून?
सर, दोन यामध्ये महत्त्वपूर्ण विषय आहेत, मी निवेदन करतो. एक, मार्गदर्शक सूचनेप्रमाणे enumeration block किंवा प्रगणक गट हे फोडता येत नाही. मी आपल्याला पूर्ण आत्मविश्वासाने सांगू शकतो.
नाही, आम्ही फोडण्यास या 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 please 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 please.
सर, दोन सेंटेन्समध्ये. So EB कुठेही ठाणे महानगरपालिकेची प्रभाग रचना करत असताना फोडण्यात आलेला नाही आहे, मी पूर्णतः कॉन्फिडेंटली सांगत आहे. आता दुसरा प्रश्न की ईबी आपल्याशी शेअर करता येईल किंवा कसे, आमचे कार्यालयाची धारणा ही आहे की सेन्सस कमिशनर त्यांची प्रॉपर्टी असल्यामुळे आम्हाला अधिकार नाही आहे तो शेअर करण्याचा. तरीही आम्ही आजच त्यांच्याकडून एक माहिती घेतो, सूचना घेतो आणि मला टेक्निकली फार असा वाटत नाही की तो असा गोपनीय दस्तावेज आहे की आम्ही आपल्याशी शेअर करू शकत नाही, परंतु आम्हाला एकदा त्यांच्याशी खात्री करावी लागेल.
साहेब, कुठल्याही प्रभाग रचनेचा मूळ आधार हा ईबी आहे.
Yes sir, accepted sir. So
मग जर आम्हाला ईबीच दिला नाही तर मग आम्ही आक्षेप कशावर घ्यायचे?
नाही, ईबी फोडायचा नाही आहे,
आम्ही तुमच्यावर आरोप करतच नाही की ईबी फोडले.
नाही फोडले आहे, नाही चव्हाण साहेब, आम्ही गॅरंटी देऊ शकतो, बिलकुल ईबी नाही फोडला.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, मध्ये बोलू नका. आमचा आरोपच नाही. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा ना. तुम्ही ईबी चा वापर करून वॉर्ड बनवलाय, बनवला ना? मग आम्हाला तो वॉर्ड बनवताना तुम्ही ईबी कसा वापरलाय हे समजलं नाही तर आम्ही आक्षेप कशावर घ्यायचे? सूचना कशा घ्यायच्या?
सर, सूचना आली आहे, 270 सूचना आपल्याकडे आली.
तर ते ही सगळी तर कोणाच्या काय सूचना, एक मिनिट, कोणाच्या काय सूचना आल्या हा माझा वादाचा विषय नाही. माझा वादाचा विषय आमच्या सगळ्यांचा एकच आहे की आम्ही नागरिक आहोत. आम्ही लोकप्रतिनिधीपेक्षा आम्ही नागरिक आहोत. निवडणुका ह्या नागरिकांसाठी असतात, काही स्पेसिफिक लोकांसाठी नसतात. सर्वसामान्य नागरिकाला वॉर्ड समजण्यासाठी त्याला ईबी समजणं आवश्यक आहे. मग जर तुम्ही ईबी लपवून ठेवला याचा अर्थ काहीतरी चोरी झाली होती. आणि आमचं स्पष्ट मत आहे की ईबी तुम्ही आमच्यापासून लपवून ठेवून या प्रभाग रचनाची तुमच्या दृष्टीने जी गोपनीयता आहे, जी तुमच्यामध्ये आणि काही लोकांमध्ये झालेली आहे, ती तुम्हाला बाहेर येऊ द्यायची नाही.
ठीक आहे, that point is noted.
आम्हाला ईबी हवा आहे. ईबी नसेल तर आमच्या आक्षेपाने याची चर्चाच करण्यात काही अर्थ नाही.
काय लिगल
आणि म्हणून आम्हाला पुढची डेट द्या. आम्ही ऑलरेडी आमचे ऑब्जेक्शन आणलेले आहेत. आता तुम्हाला साधं सांगतो, तुम्ही काही काही ठिकाणी सिटीज आहेत 111% वाढ झाला, 111%. When you are permissible to do only 10%, you should limit yourself to 110%. How can a ward go to 111%?
किती किती ठिकाणी झालं असं? म्हणजे 10% पेक्षा
एकही ठिकाणी नाही.
एकही ठिकाणी नाही. हे तो म्हणजे पॉईंट
सर 98
98 पॉईंट कसा होऊ शकतो साहेब?
मी सांगतो आपल्याला,
हे काय घ्या ना साहेब, सगळं कॅल्क्युलेशन आम्ही पण घेऊ ना
आहे आमच्याकडे आहे.
हो, विचारे साहेब या इथे.
तर मला असं वाटतंय आता ज्या लोकांना आपण वेळ दिली आहे प्रभाग
साहेब. आम्ही सगळे जेवढे आलेले आहेत
नाही साहेब.
त्यांनाही बोलवून घेऊ आपण.
साहेब, गोंधळ होईल, आमचा काय प्रॉब्लेम नाही, बोलवा, गोंधळ होईल. तुम्हाला गोंधळात करायचं असेल तर माझे काय ना नाही आहे. आम्ही शांतपणाने आपल्याशी चर्चा घेऊन आमचं ऑब्जेक्शन रेज करायला आलो.
Or we will meet separately.
तुम्ही आम्हाला वेगळा वेळ द्या, आम्ही नंतर येतो.
EB नंतरच पुढचं बोलणं.
नाही नाही सर, वेळ तर आहेतच. म्हणजे
नाही नाही, आधी सगळ्यांचं अटेंड करून घ्या, मग बोलू आम्ही.
नाही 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 नाही, काय असं कसं होईल?
नाही, तसं नाही होणार. नाही नाही नाही.
तसं नाही होणार.
नाही,
नाही नाही, तसं नाही.
मूळतः तुम्ही हे करत असताना तो कुठल्या वॉर्डामध्ये झिरो कुठे?
सर मी सांगतो आपल्याला.
आता वॉर्ड नंबर 28 बघा, वॉर्ड नंबर 28, वॉर्ड नंबर 28 काढा.
येस, 98 कमी आहे त्यामध्ये.
तुमचा 89% वर आणलाय तुम्ही वॉर्ड. हे काय सर कॅल्क्युलेशन आहे ना, मॅथमॅटिकल आहे ना.
ठीक आहे सर,
म्हणजे मी काय कॅल्क्युलेटर घेऊन तुम्ही बसलात मी बसलो तर आकडा एकच येणार ना.
मान्य सर, आम्ही लगेच
नंतर 24 नंबर आणि 25 नंबर 111%, जो तुम्हाला कायद्याने परमिसेबल नाही.
जी
तुम्ही कुठलाही अधिनियम दाखवा नाही तर शासनाच्या सूचना दाखवा.
111% म्हणजे 110% अधिक 1% आपण असा म्हणूया.
कसं करू शकता?
110% अपवाद.
कसं करू शकता?
तर या प्रारूप प्रभाग रचना.